नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत पितृपक्षामध्ये बनवल्या जाणाऱ्या छान अशा ह्या दोन भाज्या. या भाज्यांमध्ये मी कांदा आणि लसणाचा वापर केला नाही तरीसुद्धा अतिशय छान अशा ह्या भाज्या तयार झाल्या आहे. जेव्हा आपल्याला पितृपक्षामध्ये पितरांसाठी जेवण बनवायचं असतं अशा जेवणामध्ये कांदा लसूण घालायचा नसतो. आज आपण कांदा लसूण न घालता दोन भाज्या कशा बनवायच्या ते बघूया. सर्वात आधी कढाईमध्ये अर्धी पळी तेल घातलं. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान फुलली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. बघू शकता जिरं छान असं फुललं की यामध्ये कट केलेल्या 2 मिरच्या घातल्या, 4 कढीपत्त्याची पानं कट करून घातली आणि कट करून घेतलेली कारलीसुद्धा यामध्येच घातली. यामध्ये मीठ घातलं आणि हळद घातली. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. खास करून जेव्हा तुम्ही कारलीची भाजी कांदा लसूण न वापरता बनवता तेव्हा ही कारलीची भाजी कडू बनते आणि तेव्हा आपण जर खास करून जास्त जाड आणि बियाची कारली वापरली तर अतिशय कडू ही कारलीची भाजी तयार होते. आता ही भाजी कडू होऊ नये यासाठी आपल्याला काही टिप्स पाहायच्या आहे. शक्यतोवर कारली कोवळी वापरायची. इथे मीडियम आकाराच्या छोट्याशा 4 कारल्या मी वापरल्या आहेत, यामुळे ही भाजी अजिबातही कडू होत नाही. आणि कारलीला छान असं मीठ लावून ठेवायचं म्हणजे यामधला कडूपणा कमी होतो. 10 मिनटं ही भाजी आपण छान अशी शिजवून घेतल्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट इथे 2 चमचे वापरला आहे आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स केलं आहे. बघू शकता अशा पद्धतीची जर भाजी तुम्ही पितृपक्षामध्ये पितरांच्या ताटासाठी बनवली तर तुमचे पित्र तर खुश होतीलच, तुम्हाला आशीर्वाद तर नक्कीच देतील. तुम्हीसुद्धा खूप जास्त खुश व्हाल की कांदा लसूण न वापरता तुम्ही इतकी छान ही भाजी बनवली आहे. आता आपण भाजीचा दुसरा प्रकारसुद्धा अशाच पद्धतीने बघूया. आता दुसरी भाजी मी इथे भेंडीची बनवत आहे. ही भाजीसुद्धा आपण कांदा लसणाचा वापर न करता बनवून घेऊया. सर्वात आधी कढाईमध्ये आपण अर्धी पळी एवढं तेल घातलं. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान तळसून द्यायची म्हणजे छान अशी भाजीमध्ये फ्लेवर येतो. अर्धा चमचाच यामध्ये जिरे घातलं. जिरे छान फुलल्यानंतर कढीपत्त्याची पानं घातली. यामध्ये कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या 4 घातलेल्या आहेत आणि छान असं मिक्स करून घेते.
आता यामध्ये कट केलेली भेंडी घालते. भेंडी कट करायच्या आधीच आपल्याला धुवून घ्यायची असते. जर तुम्ही भेंडीची भाजी बनवण्यासाठी फ्रेश भेंडी वापरत असाल तर ही भेंडी कट केल्यानंतर फॅनखाली सुकवून घेऊ शकता किंवा भेंडी कट करायच्या आधी धुतल्यानंतर कोरड्या कापडाने पुसून घेऊ शकता. सर्व भेंडी मसाल्यामध्ये छान अशी मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण मीठ घातलं आणि छान असं मिक्स करून घेऊया. ही भाजी आपल्याला कधीही हाय फ्लेमवरती शिजवायची नसते. मंद आचेवर ही भाजी आपण शिजवून घेऊया. खूप वेळा मुलंसुद्धा भेंडीची भाजी खाण्यासाठी नकार देतात, कारण त्यांना ही भाजी खाताना कुठेतरी चिकट वाटते. जर तुमचीसुद्धा भेंडीची भाजी चिकट होत असेल तर ही भाजी बनवताना यामध्ये अर्धा लिंबूचा रस घाला. भाजीची चवसुद्धा वाढेल आणि तुमची भाजी अजिबातही चिकट होणार नाही. पूर्णपणे 10 मिनिटं झालेत आणि इथे भेंडीची भाजीसुद्धा तयार आहे. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही भाज्या बनवून घ्यायच्या आहे. दोन्ही भाज्या बनवत असताना यावरती झाकण ठेवायचं नाही. कमी फ्लेमवरतीच दोन्ही भाज्या शिजवून घ्यायच्या आहे. तयार झाल्या आहे पितरांच्या ताटामध्ये वाढण्यासाठी सुक्या दोन भाज्या. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की दोन्ही भाज्या बनवताना आपण कांदा लसूण वापरला नाही तरीसुद्धा छान आणि मस्त अशा ह्या भाज्या तयार झाल्या आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.